करंट अफेअर्ससाठी आता मी हेच सांगतोय म्हणून तुम्ही हेच रेफर करा असं माझं म्हणणं नाहीये. कोणतंही एखादं चांगलं करंट अफेअर्सचं डिसेंबर पासूनचं किंवा त्याच्या अगोदरपासूनचं ते मार्च एप्रिल पर्यंतचं पुस्तक किंवा मे मध्ये पर्यंत आलं असेल तर ते घ्या. आता हे लक्षवेध आहे, चालू घडामोडीचं पुस्तक लक्षवेध आहे, तर हे तुम्ही रेफर करू शकता किंवा तुम्हाला जे चांगलं वाटेल ते तुम्ही करू शकता. मात्र यासोबत सर्वात महत्वाचं जे एक पुस्तक आहे की जे मासिक आहे ते तुम्हाला वापरावं लागेल. मग ते साधारण तुम्हाला प्रत्येक महिन्याचं एक साधारण आता हा एप्रिल म्हणजे हा मे असेल, एप्रिल, मार्च आणि फेब्रुवारी, म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पर्यंतचे तरी किमान 3 मासिक जी पृथ्वी परिक्रमा आहे, प्रत्येक जण हे वापरतात. यशाची परिक्रमा, पृथ्वी पब्लिकेशनचं जे यशाची परिक्रमा आहे हे मासिक असतं. साधारणतः अर्ध्या तासामध्ये तुमचं हे वाचून होईल, अर्धा तास सुद्धा लागणार नाही. पण एक चांगलं याच्यामध्ये करंट अफेअर्स असतं, तर हे मासिक असतं, महिन्याला मिळतं. एक 3 तुम्ही घेऊ शकता, फार महाग नाहीये, 40 रुपयाला हे मिळतं. त्यामुळं तुमची तयारी जी बाकीचे जे इतर 3-4 मार्ग